एक लाख मत, कमीत कमी एक लाख मताच्या पुढंच.
आज तर सगळं वातावरण त्यांच्याच बाजूने आहे.
आमच्या कोपरगावात आले, आमचे भाऊ आले सारखं वाटलं.
हा शंभर टक्के महायुती सरकारचाच होणार आहे.
यंदा कोपरगावचा आमदार आमदार आशुतोष दादा काळेच होणार.
अजित दादाचा वादा हा पक्का असतो.
पण आशुतोष दादा नेहमी म्हणतात की कोपरगाव माझं कुटुंब आहे.
कोपरगाव तालुक्याचे राजे आहे आणि या राजेंना कोणी चॅलेंज करू शकत नाही.
केलेली विकास कामे या जोरावर ही निवडणूक होणार आहे.
नमस्कार महाराष्ट्र, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कोपरगावमध्ये महावि महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आज कोपरगावमध्ये सभा होते. त्या सभेची आज पूर्ण तयारी झाली. सभेसाठी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरण दिसून येत आहे. सभेसाठी मोठा असा जनसमुदाय गोळा होताना दिसून येत आहे. आज ही सभा काय, या सभेमध्ये काय अजित पवार काय बोलतात राज्याचे उपमुख्यमंत्री, याकडे सगळ्यांचेच लक्ष लाग लागलेले आहेत. तर आज ठीक संध्याकाळी सहाच्या दरम्यान ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. जाणून घेणार त्या सभेमध्ये नेमकं काय अजित पवार काय बोलतायत, विरोधकांनी ज्या काही आज काल या दोन दिवसापूर्वी या ठिकाणी शरद पवारांची सभा झाली, शरद पवारांनी या सभेमध्ये जे काही उल्लेख केला त्याबद्दल अजित पवार काय बोलतायत याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. चला तर मग बघून घेऊयात या सभेमध्ये आज काय घडतंय.
एकच वादा, एकच वादा या महाराष्ट्र राज्याचे
नमस्कार महाराष्ट्र, या ठिकाणी आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची या ठिकाणी सभा पार पडलेली आहे. सभेसाठी आता उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. या ठिकाणी आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ते निवडणुकीकडे कसं बघतात? काय ताई, तुम्हाला काय वाटतं? बरं, आशुतोष दादा काळे निवडून येतील का? का का निवडून येतील?
त्यांनी भरपूर केलेलं आहे पाण्याचं.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात, ते फुलं चालू ठेवण्यासाठी कोणाला मतदान करणार?
त्यांनाच करणार.
काय काकू, तुम्हाला काय वाटतं, कशी आहे?
चांगलं वाटतं ना, त्यांनाच मत देणार आहे आम्ही आशुतोष दादांना.
बरं, का बरं त्यांनाच का द्यायचं?
त्यांनी आता खूप प्रगती केली, आम्ही त्यांनाच मत देणार आहे.
पाच वर्ष आमदार होते, काम वगैरे केली का त्यांनी?
हो, केलं ना.
काय काकू, तुम्हाला काय वाटतं?
चांगलं वाटतं दादांबद्दल.
काय म्हणजे पंधराशे रुपये भेटतात, ते पुढे भेटायला पाहिजे की नाही? मतदान कोणाला करणार?
दादांना, आशुतोष दादा.
मतदान कोणाला करणार? मतदान
आम्ही दादालाच करणार.
का बरं दादालाच का करणार?
आमचे दादा आले, अजित दादा आले, आम्हाला खूप आनंद वाटलाय. आमच्या कोपरगावात आले, आमचे भाऊ आले सारखं वाटलं.
आता भावानी सांगितलं की पंधराशे रुपये पुढे चालू ठेवायचे असले तर घड्याळाला मतदान करा, मग कोणाला करणार?
अजित दादालाच करावं लागतं.
काय ताई, तुम्ही कोणाला मतदान
आशुतोष दादा काय
पंधराशे रुपये पुढे भेटायला पाहिजे का?
मग
कोणाला मतदान करायचं?
करू ना आता आशुतोष दादा काय.
काय आजी काय वाटतं? आता अजित पवार इथं आले होते, ते बोलले की पंधराशे रुपये पुढे चालू ठेवण्यासाठी मतदान करा, तर करणार का?
करणार आहे.
कोणाला करणार?
दादाला, आशुतोष दादाला.
एकंदरीत या सभेसाठी आलेल्या महिला भगिनी यांच्या प्रतिक्रिया होत्या की हे पंधराशे रुपये जे भेटतात ते पुढे पण चालू राहावा यासाठी आम्ही आशुतोष दादा यांनाच मतदान करणार असं इथल्या भगिनी म्हणताय. तुम्ही जेवढं जास्त लीड द्याल तेवढं जास्त निधी देऊ. काय तुम्ही किती लीड देणार?
एक लाखाच्या वरती लीड देणार आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून. इथं भारतीय जनता पार्टी, शिवसेना, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस आणि अगदी गेले पाच वर्ष आशुतोष काळे यांनी भरपूर निधी या तालुक्यासाठी आणलेला आहे. त्याच्यामुळे काही चिंता करण्याचं काही कारण नाही. सगळ्यात जास्त लीड देणार.
काय ताई, इथले राज्याचे उपमुख्यमंत्री आले, ते सांगतायत की आम्ही आमच्या बहिणीसाठी ओवाळणी दिली, ती ओवाळणी पुढे चालू ठेवायचं असलं तर घड्याळाला मतदान करा. मग काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच ही ओवाळणी आणि हे झालेला महाराष्ट्राचा विकास जर आम्हाला सर्वांना चालू ठेवायचा असेल तर सर्वांनी महायुती सरकारला मतदान केलं पाहिजे. आपले लाडका लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी जी योजना आणली लाडकी बहीण योजना, यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला याचा खूप फायदा झालेला आहे. त्यासाठी महायुतीशिवाय पर्याय नाही.
आता जे अजित दादा असतील, आशुतोष दादा असतील, ते आपल्या लाडक्या बहिणीच्या पाठीशी उभे राहिले. आता निवडणुकीत त्यांची बहीण उभा राहील का त्यांच्या पाठीशी?
शंभर टक्के उभे राहतील. विजय हा शंभर टक्के महायुती सरकारचाच होणार आहे. आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनी आपल्या या महायुतीच्या सरकारबरोबर शंभर टक्के उभा आहे.
काय आता दादा तर पाठीशी उभा राहिले, जे राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, तुमचे इथले आमदार असतील, ते तर बहिणीच्या पाठीशी उभे राहिले. आता बहीण राहील का उभा आमदारांच्या पाठीशी?
हो राहणार, हो राहणार.
राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतायत की तुम्ही जेवढं जास्त लीड द्याल तेवढा जास्त निधी देईल आणि जबाबदारी देईल. मग किती लीड देणार त्यांच्या बहिणी?
मी माझ्या कोपरगाव तालुक्याच्या वतीने तर शंभर टक्के सांगू शकते, विजय हा निश्चित आहे. लीड काय ती सांगू शकणार नाही, पण विजय निश्चित आहे.
मध्ये आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा झाली. यांच्या आशुतोष काळे इथले जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्या धर्मपत्नी आपल्यासोबत आहेत, तर त्यांची आपण येणाऱ्या निवडणुकीबद्दल काय काय प्रतिक्रिया ते जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, आज आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले, काय वाटलं तुम्हाला?
खूपच चांगली अशी सभा इथे झालेली आहे आणि आपण सर्वजण महायुतीतील उमेदवार आशुतोष दादा काळे हे आता आपल्या कोपरगावमध्ये उभा आहेत घड्याळ या चिन्हावरती. तर माझी विनंती सर्वच जणांना, कोपरगावकरांना असेल की तसं पाहिलं तर आशुतोष दादा असतील किंवा अजित दादा असतील, दोघांनीही कोपरगावच्या हिताचे सर्व प्रश्न आज इथे मांडले आणि खूप टेक्निकली असे मांडले गेले. कुणीही फक्त बोलबच्चन किंवा कोण नुसतं भाषण नाही दिलेले, तर खूप व्यवस्थितपणे प्रत्येक टॉपिक पाण्याचा असेल, त्याचबरोबर शहराचा प्रश्न असेल आणि सगळ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांच्या योजनेचा प्रश्न असेल, सर्वच प्रश्नांबद्दल दादा देखील बोलले. त्याबद्दल मी खरोखर त्यांच्या मनापासून आभारी आहे की त्यांनी हा वेळ कोपरगावकरांसाठी दिला, आशुतोष दादांसाठी दिला आणि नक्कीच आमचे कोपरगावकर दादांचा शब्द पाळतील व अजित दादांना जो शब्द अजित दादांनी कोपरगावकरांना दिलाय त्याचा मान कोपरगावकर ठेवतील व जास्तीत जास्त मतदान आशुतोष दादांना करतील, एवढंच मी सर्व कोपरगावकरांना अपेक्षा ठेवते. व माझे
आता जसं इथं राज्याचे उपमुख्यमंत्री बोलले की आम्ही कामाचं बोलतो, कोणावर टीका करून काही काम होणार नाही किंवा कोणाचं घर चालणार नाही, तसंच आता इथले आशुतोष दादा असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा असतील, ते बहिणीच्या पाठीमागे उभा राहिले या काळामध्ये. तसंच इथल्या बहिणी उभा राहतील का त्यांच्या पाठीमागे, इथल्या आशुतोष दादांच्या, अजित दादांच्या पाठीमागे?
हो, नक्कीच उभा राहतील. आमच्या खरं तर लाडक्या बहिणी चे जी काही योजना राबवली गेली कोपरगाव तालुक्यामध्ये ही खूप गावोगावी राबवल्या गेल्यामुळे प्रत्येक ठिकाणी काम कॅम्प घेतले गेले आणि पंधरा दिवस कॅम्प भर करून प्रत्येक महिलेचा कसं त्यामध्ये नाव घेता येईल आणि तिला कसा लाभ मिळेल याच्यासाठी आशुतोष दादांनी देखील अहोरात्र प्रयत्न केलेले आणि याची जाण आमच्या महिला भगिनींना आहे. आणि म्हणून सर्वच महिला भगिनी आज तुम्ही पाहिलं की सभेमध्ये समोरच्या भागाला आणि मागच्या बाजूला देखील मोठ्या प्रमाणात महिला भगिनी उपस्थित होत्या आणि यापेक्षा जास्त महिला भगिनी आमच्या शेतकरी कुटुंबातल्या असल्यामुळे, घरी असल्यामुळे आता थोडंसं रानात खरं तर तसं पाहिलं तर रानातले कामं देखील चालू आहेत आणि सर्वांनाच सगळे इतर कामं देखील महिलांना असल्यामुळे काही महिला नाही येऊ शकल्या, पण जे काय संख्या आज इथं होती याच्यातूनच एवढं दिसतं की महिला देखील दादांना नक्कीच प्रतिसाद देतील व जास्तीत जास्त महिला दादांना मतदान करणार आहेत याचा विश्वास मला आहे.
आता दादांनी जे आज राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजित दादा, त्यांनी एक सांगितलं की मागच्या वेळेस कसं तरी काठावर तुम्ही निवडून दिला इथला आठ आठशे पन्नास मतांनी. जसं जेवढं जास्त लीड द्याल तेवढं जास्त निधी देईल, तेवढी जास्त इथली जी जिम्मेदारी मी ती देण्याचा प्रयत्न करेल. यावर काय वाटतं, देतील इथले मतदार लोक जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करतील?
हो, नक्कीच करतील. जे काय मी गेल्या एक दोन तीन महिन्यापासून आणि त्याच आधी पाच वर्ष देखील दादांनी काम केलेले आणि ही जनता खूप सुज्ञ आहे कोपरगावची. कोपरगावच्या जनतेला सगळ्या गोष्टी समजतात आणि त्यांना हे माहिती आहे की पाच वर्ष कोण आमच्याकडे आलं आणि आता कोण आमच्याकडे आलं. तर ही जनता खूप हुशार आहे, महिला भगिनी खूप हुशार आहे आणि त्यांना आशुतोष दादांनी केलेले काम, सगळ्यात महत्वाचं जे काम कोपरगाव शहरामध्ये झालेलं आहे पाण्याचं, आणि त्याचबरोबर विविध गावांची पाणी पिण्याची योजना जी आहे ही सर्व महिलांच्याच आधारित असल्यामुळे नक्कीच जास्तीत जास्त लीड हा महिला भगिनी पुरुषांना सांगतील याचा मला नक्कीच विश्वास आहे. आणि सर्व मुलांना देखील पुढच्या पिढीसाठी देखील हा खूप मोठा प्रश्न कोपरगावचा सुटलेला आहे, म्हणून पुढची पिढी देखील आशुतोष दादांच्या मागे उभा राहील आणि घड्याळ याच चिन्हाला जास्तीत जास्त मतदान कोपरगावमध्ये होईल याचा विश्वास मला आहे.
एकंदरीत आता इथले उमेदवार आशुतोष काळे यांच्या धर्मपत्नी म्हणून तुम्ही इथल्या मतदारांना काय आवाहन कराल?
आव्हान एकच आहे की अ, जरी मी धर्मपत्नी आहे, पण आशुतोष दादा नेहमी म्हणतात की कोपरगाव माझं कुटुंब आहे. तर अ, कोपरगावकरातले सर्वच लोक, खरं तर सर्व भगिनी असतील, सर्व माता असतील, त्याचबरोबर सर्व अ, भाऊ असतील, त्याचबरोबर काका काकी असतील, हे सर्वच जण आशुतोष दादांचे कुटुंब आहेत. आणि हेच त्यांनी अ, गेल्या वर्षी अ, गेल्या दहा वर्षांपासून ते काम करत आहे आणि प्रत्येक वेळेस हे सगळ्यांना ज्ञात आहे की अ, दादांचं कुटुंब हे कोपरगावकर आहेत. म्हणून अ, मी असं म्हणते की धर्मपत्नी म्हणून मी खूप नंतर येते, परंतु कोपरगावकर हे कुटुंब हे दादांसाठी नेहमी अ, पहिलं येतं आणि त्यासाठीच दादा झिजत असतात आणि यापुढेही कुटुंब ने- अ, साथ नक्की दादांना देणार आहे, एवढं मला विश्वास आहे.
खूप खूप धन्यवाद ताई.
Thank you.
एकंदरीत या होत्या काय आहे, आज राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी इथं महावि महायुतीचे जे उमेदवार आहेत आशुतोष काळे यांच्यासाठी सभा घेतली, काय वाटतं तुला किंवा मतदाता म्हणून काय वाटतं?
एक मतदात म्हणून माझं पहिलंच मतदान असल्यामुळे आज महायुतीचे उमेदवार श्री आशुतोष दादा काळे यांच्या प्रचारार्थ आज राज्याचे आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जाहीर सभा होती. या सभेत जसं अजितदादांनी केलेले कामं व आशुतोष दादांनी कोपरगाव तालुक्यात केलेली विकास कामे या जोरावर ही निवडणूक होणार आहे. व या प्रचारार्थ असं अ, चित्र दिसतं की आशुतोष दादांना जो लास्ट टाइम आठशे साडेआठशे मतांनी जो विजय मिळाला होता तो न निश्चितच यावर्षी जे अजितदादांनी शब्द दिला की पंचा पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार प्लस ते एक लाखाच्या आसपास दादा या मतदारसंघातून नक्कीच निवडून येतील. ही सगळे ही ग्वाही नाही का कोपरगावच्या वासियां वासियांकडून मी तुम्हाला देतो.
एकंदरीत आता मागच्या पाच वर्षामध्ये आज सभेमध्ये पण त्याचा उल्लेख झाला की आम्ही कामावर बोलतो, आम्ही कोणावर टीका करत नाही, टीका केल्याने घर चालत नाही, यावर काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के काम बोलताय आमदार साहेबांचं. तुम्ही बघत असाल पाच नंबर तळ्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. पाणी प्रश्न कोपरगाव शहराचा मिटलेला आहे. त्याचबरोबर रस्त्याचे दळणवळणाचं काम झालेलं आहे. आणि इ- आता जे एम I D सीची जी मंजुरी आली त्या एम I D सीच्या मंजुरीतून आहे ना कोपरगावच्या युवकांना रोजगार निर्माण होणार आहे मोठ्या प्रमाणात. आणि या सगळ्या गोष्टी बघता शंभर टक्के आमदार आशुतोष दादा काळेच होणार.
एकंदरीत इथला युवा आपल्यासारखा जागृत मतदान काय यावेळेस काय बघून मतदान करेल?
यावेळेस दादांचा विकास बघूनच मतदान करणार आहे शंभर टक्के सगळे युवक जे आहे.
यंदा कोपरगावचा आमदार कोण होईल आणि किती मताधिक्याने होईल?
यंदा कोपरगावचा आमदार आमदार आशुतोष दादा काळेच होणार आणि त्यांचं म मताधिक्य हे लाखाच्या आसपास जाणार.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी आशुतोष काळे यांच्या प्रचारासाठी आले, त्यांनी सभा घेतली, काय वाटतं या सभेनंतर तुम्हाला?
या सभेनंतर असं जाणवतंय का येणारी निवडणुकीमध्ये आमदार आशुतोष काळे हे आत्तापर्यंत जे अहमदनगर जिल्ह्यातलं जे रेकॉर्ड आहे हे रेकॉर्ड मोडून अं, एक न- नवीन रेकॉर्ड करतील आणि कम से कम एक लाख मत, कमीत कमी एक लाख मताच्या पुढंच दादा अं, या या मतदारसंघात विजयी होतील.
आता अजितदादांनी एक शब्द सांगितला की तुम्ही जेवढं जास्त लीड द्याल तेवढी जास्त जिम्मेदारी दिली. आता इथे कोपरगावकरांना लागलेली आशा मंत्रिपदाची तेव्हा येणाऱ्या निवडणुकीत पूर्ण होईल?
शंभर टक्के. मी म्हणतोय ना, आम्ही बघतोय कामं किती, लोकांचा उत्साह बघतो आम्ही. तुम्ही आजही बघा, रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती, किती महिला, जागा नव्हती लोकांना बसायला, इकडे इकडे इतकी गर्दी होती, त्या भागात म- म- खूप मोठी गर्दी, लोक वरती बसले होते, बिल्डिंगवर वरती ब- बसले होते. शंभर टक्के दादा रेकॉर्ड ब्रेक मतानीच निवडून येणार, एक लाख से कम नाही.
जसं सभेला प्रतिसाद मिळाला लोकांकडून तसं येणाऱ्या वीस तारखेला मतरूपी प्रतिसाद आशीर्वाद मिळेल असं वाटतं?
प्रचंड मताने आशुतोष दादा निवडून येणार आहे. अजित दादा जसे म्हणले का मागचे आठशे तीस होते, त्याच्यावर दोन शून्य वाढवा, पण ते नाही आता लाख सव्वा लाखांनी आशुतोष दादा हे निवडून येणार आहे.
राज्याचे दादा अजित दादा आणि कोपरगावचे दादा आशुतोष दादा अशी चर्चा होते. दोन्ही दादांनी एकच सांगितलं की आम्ही कामावर बोलतो, कोणावर टीका करत नाही, टीका करल्याने कोणाचं घर चालणार नाही. यावर काय वाटतं तुम्हाला? कामाचं बोलतो म्हणजे कामं झालीत?
विकास कोपरगाव तालुक्यात विकास झाला म्हणूनच आमच्यासारखे सर्व लोक त्यांच्या सोबत आहोत आणि त्यांनी विकास खरोखर करून दाखवला. कोपरगाव शहराचा जो पाण्याचा प्रश्न होता, एकवीस एकवीस दिवसानंतर जे पाणी येत होतं ते आज दिवसाआड पाणी येतंय, तीन दिवसाआड पाणी येतंय.
एकंदरीत कोपरगावची जनता उभा राहील का आशुतोष काळे यांच्या पाठीशी?
शंभर टक्के उभे राहील. आज तर सगळं वातावरण त्यांच्याच बाजूने आहे आणि शंभर टक्के जनता त्यांच्याबरोबर उभं राहील.
आता इथलं राज्याचे दादा अजित दादा आणि कोपरगावचे दादा आशुतोष दादा, दोन्ही दादांनी एकच सांगितलं की आम्ही कामाचं बोलतो, आम्ही कोणावर टीका करत नाही. यावर काय वाटतं? ते म्हणतात कामाचं बोलतो म्हणजे कामं वगैरे झालीत का?
कामच झाले म्हणूनच तर आजची जी ज- जनता होती, आज जी पब्लिक होती आजच्या सभेला, त्याच्यावरून तुम्हाला म्हणजे तुम्ही पत्रकारांनी पण बघितलं आणि सर्व मीडियानी पण बघितलं की बा जनता जी आहे दादांच्या मागं किती मोठ्या प्रमाणात आहे. दादाचे दादांची जी काम करण्याची पद्धत आहे, काळे कुटुंब जे आहे, काळे असतील कोल्हे असतील, हे इथले राजे आहे, कोपरगाव तालुक्याचे राजे आहे आणि या राजेंना कोणी चॅलेंज करू शकत नाही. आज काय झालेलं आहे की बघ कोपरगाव तालुक्यातून कोल्हे पार्टीने थांबून घेतलं, त्यांच्या वरिष्ठांनी त्यांना आदेश दिला, त्याच्यामुळे ते थांबून घेतलं. त्यांचा काय असेल ती चर्चा झालेली आहे. बस आज कोपरगाव तालुक्यात काळेंना चॅलेंज नाही आणि ते ते जे काम करतील ते कोणीही करू शकत नाही.
आज जी या ठिकाणी राष्ट्रवादीची प्रचार सभा होती, महाराष्ट्रवादी, या ठिकाणी जे महायुतीचे घटक पक्ष यांची सर्वांची यामध्ये भूमिका कशी होती?
सर्व एकमताने एक जीवानी सगळं काम करणार आहे आणि दादांना शंभर टक्के निवडून आणणार.
आणि कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
लोकांचा प्रतिसाद तर आहेच आणि या तालुक्याला एक खरोखरच या मागच्या दोन हजार एकोणीस पासून एक सुसंस्कृत नेतृत्व लाभलेलं आहे. त्याच्यामुळं हा तालुका आणि शहर त्यांना प्रचंड मताने विजयी करणार आहे.
एकंदरीत ज्या काही योजना आखल्या त्या तर झाल्या समजा, परंतु आता आणखीन एक साथ घातली की तुम्ही मत जे कोपरगावकरांची आशा आहे की मंत्रीपद भेटायची, ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये मग तेवढं लीड देऊन कोपरगावकरांची आशा पूर्ण होईल वाटतं?
शंभर टक्के. मी अजितदादाचा वादा हा पक्का असतो आणि त्याप्रमाणे आता अजितदादांनी जे संकेत दिलेले की तुम्ही फक्त याला ज्या पाहिजे मी जे सांगितलंय त्या लीडपेक्षा जास्त लीड देऊन फक्त विधानसभेवर पाठवा, बाकीची जबाबदारी माझी. या शब्दाला अजितदादा शंभर टक्के जागतील या आमच्या सगळ्या कोपरगावकरांचा विश्वास आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या कोपरगाव शहराला एक कॅबिनेट मंत्रीपद मिळेल हे शंभर टक्के विश्वास या कोपरगाव शहराला आहे.
जसं ते म्हणतात कामावर बोलतो, तुमच्या समाजासाठी किंवा मुस्लिम समाजासाठी काही काम म्हणतात?
भरपूर आजपर्यंत मुस्लिम समाजांचे काम प्रत्येक आमदारांनी केले, पण एवढा निधी नाही दिला. कब्रस्तानसाठी निधी दिला असेल, खडकीच्या कब्रस्तानसाठी परत दुसरा निधी दिला. आणि आनंदाची बातमी, काही क्षणा आणि तासापूर्वीच मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी जो शब्द दिला तो कोपरगाव साठी शादी खाना म्हणजे हा मुस्लिम धर्मियांसाठी असं सर्व समाजांसाठी असं तो देण्याचं काम त्यांनी दाखवलं का त्यांची इच्छाशक्ती बोलते ना का तो शादी खाना देऊ आणि त्याच्या पलीकडं आणि जनतेला काय आज तीस चाळीस पन्नास हजार रुपये देण्याची गरिबाची पात्रता नाही. तो नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आमदार साहेबांच्या माध्यमातून असेल, सगळ्यांचा याला फायदा मिळणार आहे. त्याच्यामुळे दादांनी दिलेला शब्द तो सक्सेस ठरतो, पक्का ठरतो.
एकंदरीत या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा झाल्यानंतर या सर्व ग्रामस्थांच्या आणि मतदात्यांच्या प्रतिक्रिया होतात. आपल्यासोबत अशाच नवनवीन अपडेट आणि अशाच नवीन प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी पाहत राहा आमच्यासोबत महाराष्ट्र लाईव्ह.